आपल्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर ठेवला, परंतु तो ड्रायव्हर गुंड असल्याचे या कुटुंबियांना माहीत नव्हतं. पुढं त्यांच्यासोबत काय भयंकर घडलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सुनील जाधव हा सनदे यांच्या ट्रॅक्टरवर चालक होता आणि त्याचबरोबर तो सराईत गुन्हेगारसुद्धा होता. पुण्यामध्ये त्याच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्यानेच हा खून केल्याचे स्पष्ट झालेले आहे. सुषमा गुरुवारी गुरांना घेऊन ती गेली होती, त्यामुळे त्या दिवसभरात परत न आल्याने शोध सुरू करण्यात आला. मात्र त्यांचा ऊसाच्या फडामध्ये मृतदेह आढळून आला. त्यानंतर सुषमा यांचे पती अशोक सनदे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावेळी संशयित म्हणून सुनील विरोधात फिर्याद दिली. सनदे यांच्या ट्रॅक्टरवर 2 वर्षापूर्वी सुनील हा ड्रायव्हर होता आणि त्यामुळे तो सुषमा यांच्याकडे वाईट नजरेने पाहू लागला होता. त्यामुळे त्याला कामावरून काढून टाकले होते. तेव्हापासून तोच राग त्याच्या मनामध्ये होता. याच रागातून त्याने हा खून केलेला आहे. त्याच्या मोबाईलचे लोकेशन शेवटचे नाशिकमध्ये दिसून आले. त्यानंतर तो काही वेळातच पुण्यातील शिवाजीनगर बस स्थानकावर येणाऱ्या असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथक पाठवून अटक करण्यात आले. सुषमा यांच्या पश्चात पती, 2 मुले, सासू सासरा असा परिवार आहे.